वर्ष या सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेला भावनिक आव्हानं करूनच, भावनिक आव्हानामध्येच गुरफटून ठेवलं. महाराष्ट्रातील असणाऱ्या जनतेला भावनिक आव्हानं देत राहायची. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली असणारी अस्मिता ही काय आहे याची फक्त भाषणं करायची. वक्तृत्व शैली, वक्तृत्व शैलीवरती असणारं यांचं कमांड आणि या कमांडमुळे खर तर महाराष्ट्राची या सर्वांनी, या महाराष्ट्राने, या सर्वांनी, या ठाकरे कुटुंबाने खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला वाईट दिवस जे दाखवले ते त्यांनीच दाखवले. हे डोळे उघडून महाराष्ट्रातील जनतेने पाहिलं पाहिजे. हा कोस्टल रोड महाराष्ट्रातील प्रत्येकाने, मग तो खेड्यापाड्यातील असणारा प्रत्येक जण असेल, यांनी तो पाहिला पाहिजे. बाळासाहेबांचं स्वप्न, बाळासाहेबांचं असणारं स्वप्न काय होतं? तर इथल्या असणाऱ्या गरीबाला प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. प्रत्येक गरीबाला घर मिळावं ही भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून झोपडपट्टी पुनर्वसनाच्या सारख्या योजना या कार्यान्वित झाल्या पाहिजेत, ही भूमिका बाळासाहेबांची त्यावेळच्या काळात होती. खऱ्या अर्थाने देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये बीडीडी चाळीचा असणारा प्रकल्प इथल्या असणाऱ्या marathi कुटुंबांना याच ठिकाणी साडेपाचशे स्क्वेअर फीटचं घर देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात केलं गेलं. परंतु तुमच्या बरोबर असणारी काही मंडळी तुमच्या व्यासपीठावरती तुमच्या खांद्याला खांदा लावून चालणारे प्रत्येक जण की त्यांनी त्यांनी कशा पद्धतीने पत्रा चाळ असेल किंवा असे अनेक प्रकल्प की जे लाल फितीमध्ये अडकवून ठेवलेत, या सर्वांना सर्वांना जर तुम्हाला आम्हाला सर्वांना धडा शिकवायचा असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी एक दूरदृष्टी असणारे देवेंद्रजी, इथला असणारा विकासक, इथल्या असणारा विकासक, इथल्या असणाऱ्या या इमारतींना, इथल्या असणाऱ्या भाडेकरूंना यांना कदाचित न्याय देऊ शकत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा सेल्फ स्वतः त्याचा पुनर्विकास करावं आणि त्यासाठी सुद्धा योजना आणणारं दूरदृष्टी नेतृत्व जर कोण असेल तर ते आदरणीय देवेंद्र फडणवीस आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेने जाताना दिसतोय. ओला दुष्काळ, सुका दुष्काळ हे संकट, या आसमानी संकटाला तुम्हाला आम्हाला सर्वांना जेव्हा फेस करावं लागतं त्यावेळेला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा हा सर्व भाग असेल की जो दुष्काळी होता, या सर्व दुष्काळी भागाला सुद्धा मराठवाडा ग्रीडच्या माध्यमातून या सर्वांना जोडणं, प्रत्येक गाव आणि खेड दुष्काळग्रस्त आहे या सर्व खेड्या पाड्यांना सुद्धा पाण्याने जोडणं, तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांची असणारी भूक ही लक्षात घेऊन त्यांना सर्वांना तिथली असणारी जमीन सुजलाम सुफलाम झाली पाहिजे, हे स्वप्न हे स्वप्न महाराष्ट्रातील असणारं महायुतीचं सरकार पाहत आहे आणि त्यामध्ये पावलं उचलताय. आणि म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एक वेगळ्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्र, मग ते औद्योगिक क्षेत्र असेल, या औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रत्येक उद्योजकाला, देशात विदेशातील असणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतंय की महाराष्ट्रात येऊन आपले उद्योग धंदे थाट थाटावेत, उद्योगधंदे सुरू करावेत. आणि म्हणूनच संपूर्ण देशामध्ये एफडीआय ची जेवढी गुंतवणूक होते त्यापेक्षा जास्त गुंतवणूक फक्त महाराष्ट्रात व्हायला सुरुवात झाली. याचं कारण एक दूरदृष्टी नेतृत्व, एक खिडकी योजना, पारदर्शकता, एक चांगलं नेतृत्व की जे जे युवकांसाठी असं विचार करताय की प्रत्येक युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, स्टार्टअप या महाराष्ट्रात जास्तीत जास्त झाले पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही सर्वजण उघड्या डोळ्याने पाहताय. याची कोणी चर्चा करत नाही आहे. या विकासाची चर्चा बंद आहे, कोणत्याही योजनांबद्दलची चर्चा नाही आहे. महाराष्ट्र कशा पद्धतीने पुढे जातोय त्यामध्ये असणारी सजेशन्स हे देवेंद्रजी मागतायत. महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी तुम्ही पुढे या, तुमचे सजेशन्स हे नेहमीच महाराष्ट्रातील मुख्यमंत्री म्हणून मी नक्की स्वीकारेन हे ते सांगतायत. परंतु तुम्हाला तुम्हाला नक्की काय हवंय? महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे की अडथळ्यांची शर्यत की अडथळ्यांच्या शर्यतीमध्ये हा महाराष्ट्र अडकला पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. हा मोर्चा महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आपण सर्वांनी विरोधकांचा मोर्चा समजू नका. महाराष्ट्राला गतिमान करणं हे ज्या वेळेला महायुतीचं सरकार विचार करताय त्यावेळेला काही एनजीओ काही एनजीओ मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र असेल, देश असेल, या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करून मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करून या एनजीओच्या माध्यमातून अशा काही मंडळींना खत पाणी घालण्याचा प्रयत्न करतायत. आणि ही सगळी मंडळी जी आज मोर्चाचं नेतृत्व करतायत यांना जर तपासून पाहिलं तर लक्षात येईल की तुम्हाला यामध्ये सुद्धा कुठेतरी वाजे असेल. रिलायन्सच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीचं त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये झालेलं कृत्य की जो सचिन वाझेच्या रूपाने देवेंद्रजी विरोधी पक्ष नेता होते त्यांनी उघडकीस आणलं, याच पद्धतीने अनेक अशा एनजीओ या सर्व मंडळींना, या सर्व विरोधिकांना, सर्वांना खत पाणी घालण्याचा प्रयत्न करताय. माझी महाराष्ट्रातील जनतेला ही विनंती आहे, हा त्यांचा असणारा हा कट हा तुम्हाला आम्हाला सर्वांना हाणून पाडला पाहिजे. कारण एकमेव आहे की महाराष्ट्राला तुम्हाला आम्हाला सर्वांना एक चांगल्या दिशेने न्यायचा आहे. इथला असणारा शेतकरी, कष्टकरी, इथला असणारा युवक, या प्रत्येकाला त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र की ज्या महाराष्ट्राला ट्रिलियन इकॉनॉमी पर्यंत नेण्याचं स्वप्न हा प्रत्येक युवक पाहतोय आणि या युवकाने सुद्धा त्या दिशेने विचार करायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून उघडे डोळ्याने या सर्व आंदोलनाला या सर्व आंदोलनाची असणारी भूमिका याकडे डोळेझाक करणं ही तुमची आणि आमची सर्वांची राष्ट्रीयत्वाचा विचार धरून चालणारे तुम्ही आम्ही सर्वजण, तुमची आणि आमची सर्व नागरिकांची आपली सर्वांची भूमिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, बूथ लेवलच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठून यांचा हा डाव जो आहे, हा डाव जर तुम्हाला आम्हाला सर्वांना उधळून काढायचा असेल तर घरोघरी जाऊन यांची असणारी ही भूमिका ही स्पष्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.